आता आले बघा गायगोरांच्या बाजारामध्ये, तर बघू जरा गायगोरांचा कसा बाजार काय, जरा दरबीर बघू जरा, करू जरा चौकशी मालकांसोबत. व्यवहार झाला काय यांचा, जरा खोंड विकलेला आहे. बघू जरा कुणी घेतला कुणी दिला, कुठलं मालक आहे, घेणारा देणारा, जरा आपण करू चौकशी. मामा कुणाकडे आहे? तुमच्याकडे आहे? केवढा विकला?
घेतलाय.
घेतला केवढा घेतला?
70,000.
70ला घेतला. पाळा घेतला का शर्यतीला?
बाळा.
हा वळूला घेतला वय. बर बर बर. गाव कुठलं?
गाव अकोला. अकोला.
अकोल्याला आहे. मग काय जवळ अकोल्याला आहे. तुमचा काय?
घेतलंय.
मालक कोण आहे?
मालक खालना आणले आपण घेऊन.
खालना आणलं होय. बर बर बर. म्हणजे घेतलेला बघा याने 70ला घेतला बघा. हे बघा कसा आहे बघा खोंड, मस्त आहे. व्यवहार झाला यांचा 70,000.
बुवा बोला.
हे मालक आहे खोंडाचं. बघूया जरा आपण किती दिवस सांभाळा त्यांनी, काय जरा केवढ्याला ऐकला काय जरा घेऊया मालकाची जरा संपर्क साधूया जरा मामा संग. मामा तुमचं गाव कुठलं?
अकोला वासू.
वासुदा अकोला जाय होय. का किती दिवस सांभाळा होता, किती दिवसात आहे ते?
हे 5 महिन्याचं वासरू आहे.
5 महिने. किती लिखले?
वासरू 70ला ऐकलं.
70ला ऐकलं होय. मग अशी काय आहे ते अजून घरी काय?
घरी 11 आहे ते 11.
11 आहे ते काय? चालतंय जरा नंबर सांगा तुमचा.
986004 6019.
हा बघा अशी मामा अजून एक 7-8 आहे ते बघा कोंड घरी. तुम्ही बघू शकता, तुम्ही जरी कुणाला पाहिजे असेल तरी त्याने संपर्क साधू शकता. इकडे आला बघा खिलार बैल. कसलं माहीत जातो मामा याला?
जरस जरस.
जरसा होय. मग हे कशाला चालतं हे?
एक्का एक्का वैरण वडाय.
वैरण वाढायला ते माहिती ह्याला गाड्याला ह्याला त्याला चालतं होय. मग काय सांगितलं किंमत त्याची?
20,000.
20,000 रुपये सांगता. गाव कुठलं?
उदरवाडी.
उदरवाड आहे. मग काय जवळच आहे. मग किती आलं त्या शेवट?
ते 15ला.
15ला. सर नंबर सांगता का?
9112 90 27 07.
हा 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 चालतंय चालतंय. असं तुमचं ह्याचं बघा बघू शकता, नंबर सांगितलाय. असं आहे बघा आपला ते वैरणीला गाड्याला ह्याला त्याला बघू शकता. चांगला आहे बघा वळू बघा. तुम्हाला जरी कुणाला पाहिजे असेल तरी त्यांनी संपर्क साधू शकताय. असा आहे बघा हे सांगोल तालुक्याचा खिलार बैल बाजार, दर्शक व गोरांचा बाजार. बघूया आपण जरा फिरून करूया चौकशी. बघूया आपण इकडे जरा बैलाचा व्यवहार चालू आहे जरा.
हॅलो.
बघूया आपण कसं कसं काय याचं, कोण आहे मालक काय त्याचा. गडी हाळे मारले का थांबतोय जरा त्यानं, मालकानं हाळे दिले का थांबतोय.
काय तपास आहे तपास.
चालू आहे वार मा घेणारा लागलेली बघायला.
कुठं बावरा ते वाकडा असला तर बैल घेऊन तुम्ही थोडक्यात घोळ करा. तुम्ही करा तुम्हाला कळा नाही या वारात.
चालू आहे व्यवहार यांचा.
गाव कुठलं मामा?
पडुळकरवाडी, पडुळकरवाडी.
जवळ जवळच आहे वय. जवळ म्हणजे आता झाला व्यवहार चालू आहे तुमचा. बर बर बर. तुमचं गाव कुठलं?
पडुळकरवाडी.
पडवळकरवाडी. वय काय किती म्हणतात? केवढा पण घेतला?
का अजून चाललंय हो.
चालू आहे. किती म्हणतात मामा?
मामा काय मामा शेंडी लावा म्हणतो.
शेंडी लावा म्हण.
ना किती म्हणते ते?
काय तू वर भरतो काय?
हा? किती केवढा पण झालं तुमचं?
आम्ही एक कमी 50ला मागितलं.
एक कमी 50ला मागेल बाई. एक कमी 50 म्हणजे 49,000ला चालतंय. मामाचं काय तर म्हणलं असेल काय तर इकडे तिकडे काय तर 50वर काय तर द्यावं नाही 50ला काय तर इकडे तिकडे करावं. चालू म्हणजे यांचा थोडक्यात आता झालं व्यवहार होतो यांचा. म्हणजे त्या आजोबाला आवडलंय खोंड चांगला होतोय, थोडा हे झालंय व्यवहार होतोय. असंच पुढचं व्हिडिओ आपण जरा बघत राहूया. बघूया बघा माला आले ती भयंकर जरा खोंड बिंड आले ती जर्सी ते असं आहे बघा सांगोल्याचा बाजार. बोला बोला
आमचा व्हिडिओ काढा की.
मामा, कुणाच्या जोड? जोड कुणाची आहे तुमच्या? काय काय सांगितलं जोडीचं? कुठं
तिथे तर व्हिडिओ काढा की.
हे जोड आहे बघा. काय सांगितलं जोडीचं? दिले काय जोड? गुलाल टाकला म्हणजे विकली असणार. केवढं विकली? 70ला विकली काय? हे बघा, हे जोड झाला वेळी जोडी व्यवहार 70,000 रुपयाला जोड विकली बघा. हे कोण आहे मालक? या की जरा मोर बघू जरा. विकायला आणली काय जोड?
होय होय.
काय सांगितलं जोडीचं?
1,60,000.
1.60. मग द्यायची किती?
काय द्यायची 31 ला.
मागं मोर आलं तर द्यायची इकडे तिकडं. गाव कुठलं?
मिरज.
मिरज का? व्यापारी मिरज आले, मिरज आहे. शेतकरी काय व्यापारी आहे तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी आहे होय. बरं बरं. मिरज व्यापारी आहे बघा. मिरजवरून आले ते. काय मागं मोरं झालं तर द्यायचं म्हणते ती. जोड बघू शकता आपण जरा, जोड बघूया मागं आहेत ना कशी कशी जोड बघा. एकच नंबर जोड आहे. जरा माऊली नंबर सांगा तुमचा.
9325251589.
असा नंबर आहे बघा. जरी झाला व्यवहार नाही झाला व्यवहार तरी तुम्ही संपर्क साधू शकता. तेव्हा इकडे बैला व्यवहार चालू आहे बघा. बघूया आपण जरा मामाचा चालू बघ घ्यायला आले तर काय मामाचा व्यवहार करते ते.
हे काय करायला?
चालू व्यवहार यांचा जरा अडकले थोडक्यात आता शिवाय राहिले फक्त आता. झाला व्यवहार जरा त्यांचा आता. हे हांडे बघा नोट माऊल्या.
केवढ्याला इकला?
55ला.
होय, इकला केवढ्याला? 55,000. गाव कुठलं? दायटी. दायटी आहे, दायटी आहे. 55,000ला झाला बघा आता व्यवहार समोरच आपल्या झाला बघा. मामा, आपलं घरी घेतलाय बळाला?
हा, घरी घरी.
गाव कुठलं तुमचं?
सावळगे.
कुठं आला?
सावळगे.
कुठं तालुक्याला?
जमखंडी तालुका.
कर्नाटक. हे मामा का आता कर्नाटकात बैल झाला बघा आमचा.
कर्नाटक.
हे सांगोल तालुक्यातला बैल आता कर्नाटकात जाणार म्हणला. कसं वाटतं सांगोलचा बाजार आमच्या?
हा, बरं आहे.
बरं आहे ना?
हा.
याचा कर्नाटकमध्ये जरा बघा व्यवहार झाला यांचा. बघू अजून जरा आपण पुढचा व्यवहार कसा कसा. इकडे बघा, मस्त आहे बैल. मामा, काय नाव बैलाचं?
सुट्टी नाही हो.
नाव काय? हरणे आहे होय. बरं, नाव टाकलेलं दिसतंय वर म्हणून म्हणलं. या बैल आहे असा विकायला आणला काय? झाला व्यवहार नाही अजून? असं आहे बघा हे नियोजन. गाव कुठलं?
दायटी.
दायटी. मग काय जवळच आहे.
हा, तुम्ही शिवून या.
आम्ही वाकी शिवण्याचं आहे. वा, असा बैल आहे बघा त्यांनी. दायटी जायचं मामा. हात्यार एकच नंबर आहे बघा. दायटीचा. जरा नंबर सांगता का?
9764641975.
हा, असा मालका हाय बघा मालका नंबर इकडा बघा, नाही तर फोन करून त्याला पाहिजे असेल त्यांनी ते बघू शकता तुम्ही. संपर्क साधा. झाला व्यवहार, गेला तर गेला, राहिला तर राहिला. जरी कुणाला आवडला असला तरी बघून हे बघा, पाठीमागणे बघूया आपण. मस्त आणला, मस्त आहे बघा. हे मामा इथं बघू जरा यांच्या बैला जरा कसा कसा व्यवहार चालू आहे जरा. हे काय म्हणते ते, हे म्हणले आमची बी मुलाखत द्या जरा म्हणून मग हे करायचं. गाव कुठलं मामा?
काय ती.
दायटीचंच आहे वय. ते बी मामा दायटीचंच आहे. तर काय सांगितलं बैलाचं?
2 लाख.
2 लाख सांगितलं. दाताला कसं आहे?
काय
सायदा ते वय. ते काय आपल्या कळत नाही, ते कसलं विचार ते म्हणून म्हटलं. 2 लाख रुपये द्यायचं कुठवर? मागं मग व्यवहारला बस, मागं मोहर करणार करा. हे काय असं आहे बघा, ते 2 लाख रुपये सांगते ते बैलाचं. बघू जरा आपण जरा पाठीमागं मी कसा आहे गडी. बघा, असं आहे बघा ग. कोण एकच नंबर आहे. किती महिन्याचा हो मामा हे?
सायदा ते सायदा.
न किती महिन्याचं काय म्हणते ती?
महिना पेन का आता ती काय मांडायच काय?
नाही का आपल्याला काय म्हणते लोक म्हणून म्हणतो मी. हा, मग ते हा 4 वर्षाचा.
4 वर्षाचा.
हा, मग 4 वर्ष मग ती लोक विचारते किती महिन्याचं काय त्याला म्हणून म्हणलं. बघा तुम्ही, असं आहे बघा कोण. जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क. नंबर सांगितला का तुम्ही?
नाही की कुठं तुम्ही.
सांगा नंबर जरा.
99 75 46 39 62.
हा. 62 दायटी.
दायटी.
बघा, असं आहे बघा त्यांच्याकडे. जरी कोणाला पाहिजे असलं, इकडा इकडा राहिला तरी तुम्ही संपर्क साधून बघू शकताय. इकडे खोंड आले ते बघा जरा, बघूया आपण जरा. गुलाल टाकलाय म्हणजे व्यवहार झालेला दिसतो यांचा. इकडे बांधलं या. बघू जरा मालक कोण आहे, कसा कसा केवढ्याला इकली जरा काय.
धरू धरू धरू, मी आता मोकळाच आहे, मला काय पिशवी.
व्यवहार चालू आहे इकडे खोंडाचा. मस्त आहे बघा खोंड. बघूया आपण जरा कसं कसं काय आहे. तुमच्याकडे आहे हे? नाही का?
त्याचा चालू आहे बघा व्यवहार आता ह्या खोंड्याचा व्यवहार चालू आहे इकडे. जरा बघू इकडे जरा जरा खाडवा जमलाय जरा इकडं काय झालंय काय नाही. जरा इकडे भैबे चॅनल भैबे आहे इकडे आपलं सांगोला जायचं त्यांचं जरा कसं कसं काय झालं जरा बघूया जरा काय जरा नियोजन लयच जमले तिथं कसं काय जरा त्यांचे संपर्क साधूया जरा आपण. काय झाले काय आहे कसं काय जमलं इथं?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे जित्राब घेऊन येतात त्या जित्राबांना सध्या ग्राहक नाही आहे.
बर बर.
ग्राहक नाही नसल्याचे कारण महाराष्ट्रामध्ये कृषी समाजाच्या वतीने व सर्व व्यापारी बांधवाच्या वतीने बाजार बंदचा हाक पुकारली आहे.
बर.
त्या बाजार बंदमुळे ना हरक या गोरगरिबांना जे जित्राबी आणलेले असते शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या मालाला कसलाही गिऱ्हाईक नसल्यामुळे हे सगळे आता सध्या व्यापारी आपण बघतोय की आपण जे व्यापारी आज कुठेच नाही आहे, सर्व शेतकरी आहे.
हा. बर. हा.
त्या शेतकऱ्यांचा जे त्रास होतोय ती नेणे आणणे करणे त्यांना अडचणी असल्यामुळे तिने वाहनात जित्रा पण घालून आणतात आणि ते जित्रा न ऐकल्यामुळे त्यांची निराश होते आणि ती निराश होऊन ती माघारी चालली.
बर. हा. बर. माघारी जाते ती.
आता त्यांना अडचणी आहेत घरामध्ये, त्यांच्या अडचणी आहेत, त्यासाठी ती जित्राबी या बाजारामध्ये आणल्या जातात.
हो असते की अडचण असते ते, होय. आनंद असते ते.
पण सध्याचा वातावरण असं आहे, महाराष्ट्रामध्ये संप केला आहे सर्व व्यापाऱ्याने.
बर.
त्या व्यापाऱ्याला संप केल्यामुळे ह्या मुक्या जनावराला कसलाही गिऱ्हाईक नाही आहे.
बर. बर.
हीच शेतकऱ्यांचं परिस्थिती चालू आहे. ते परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण आज सांगोल्यामध्ये आलेलो आहे.
आता ही आलेला आहे. मग आता ही संप किती दिवस करायचा काय तसं काय नाही बेमुदत संप आहे काय?
बेमुदत संप आहे.
बघा असं बहिणी सांगितलेली जरा माहिती. तर बघूया आपण जरा कसं कसं अजून कुणाचा एका दोघाला अजून तरी बी विचारूया आपण कुणाचं काय कसं काय म्हणणं काय चालतंय काय जरा बघूया. चालतंय. जनावरांनी दर मिळत नाही तर म्हणून हे शेतकरी संप ठेवायचा म्हणते ते. जनावरांनी दर मिळत नाही तर व्यापारी येत नाही ते, व्यापारी शेतकरी नाराज होऊन घरी जाते ते, त्यांचा व्यवहार होत नाही, काहीतरी अडअडचणी असते त्या. बघा सगळे जरा इथे बसलेले निवांत आहे बघा सगळीकडे.
काय अडचण काय हो माऊली? तरी पण
पण काय अडचण तुमचं कसं कसं काय अडचण
नाही नाही कसं माझी गिऱ्हाईकच लागणार झालंय, काय करायचं सांगा.
काय आता आम्हाला तर काय माहिती, आम्हाला तुम्हीच सांगा कसं काय करायचं.
आता तुम्ही आला इथं, तुम्ही काय बघताय ते आम्हाला सांगा पहिल्यांदा.
होय आम्ही बघतो जनावर कशी कोणाची विकते ते, काय ऐकते ते, काय ऐकते ते कसं पण हे काय होय की मग एका बी करायला व्यवहार होय ना की.
हा, काय विकतंय इथं गिऱ्हाईकच लागना. 4 वाजले, ऐका की माऊली, 4 वाजल्यापासून इथं आम्ही बसलोय बघा, पण काय करायचं
होय होय बरोबर आहे की. आम्ही म्हणतो एक दोन तरी इकल्याला का हो, पण जिथे म्हणतो व्यवहारच चालू आहे, पण एक बी एक नाही की जनावर कोणाचं.
मग आता? काय ह्याचं काय उत्तर काय द्यायचं सांगा.
मग मग त्यासाठी तुम्ही संप ठेवलाय काय?
हा मग
हा त्यासाठी त्यांनी ही संप ठेवलेला आहे. बघूया जरा सगळे.
जरशाला चांगला आहे, जरशा चांगले एक ते.
आ जरशा इकणार का? जरशाचं दूध जातंय म्हणलं, जरशा इकडे म्हणलं जरशाच भरपूर.
अहो शर्ट घ्यायला गेलं तर तिथं नको इतकं रेट, एवढ्या पटराचं 4,000 4,500 नुसतं दूध सुटलंय.
होय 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 होय.
बोकड घ्या, पाट घ्या,
हा.
पाठ बोकाड घ्या.
बर.
16 आणि 17 हजार.
होय.
एवढ्या किमती कशा हो?
होय, बघा, यांनी आता ही संप जाहीर केलेला आहे म्हणते ती. बघूया जरा आपण बी अजून एक दोघाशी संपर्क साधून इकडे तिकडे जरा करूया चौकशी. हे बघा, इकडे झाला बघा व्यवहार पाहिला कोंडाचा. बघायला लागली, पळवून बघायला लागली ते कसा कसा पळतोय, काय करतोय जरा बघू बघू. पळतंय बघू, पळतंय का?
अहो, वर बांधा, तिथं वर घ्या, तिकडं पलीकडं. अहो, बोला बरं.
हे, बघा कसं करतोय.
अहो, दे काढा नोट, काय घे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.
होणार लाईक.
जय बाळू मामा.
जय बाळू मामा.